बातमी प्रकाश आबिटकर यांच्या वक्तव्याची. पुराबाबत राजकारण करण्यात अर्थ नाही, सरकार अलमट्टी विरोधात उच्च न्यायालयात जाणार आहे, पुन्हा 15 दिवसांनी बैठक बोलावली जाईल असं कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलंय. अलमट्टी धरणाबाबत त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. या संदर्भात पुन्हा न्यायालयामध्ये सरकार जाईल, सरकार अलमट्टी धरणाविरोधातील या सर्व याचिकांसंदर्भात उच्च न्यायालयात जाणार आहे असं प्रकाश आबिटकर यांनी म्हटलंय. पुन्हा 15 दिवसांनी बैठक बोलावली जाईल आणि यावर तोडगा काढला जाईल असं कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी वक्तव्य केलंय. सध्या अलमट्टी धरणाचा प्रश्न हा मोठा निर्माण झालेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर इथले शेतकरी सुद्धा आक्रमक झालेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर प्रकाश आबिटकर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
अलमट्टी धरणाच्यामुळं येणाऱ्या सांगली आणि कोल्हापूरच्या पुराबद्दल सातत्यानं सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ज्या पूरग्रस्त भागामधल्या लोकांच्यामध्ये प्रचंड असंतोषाचं आणि भीतीचं वातावरण असतं आणि या संदर्भात सातत्यानं तिथले लोकप्रतिनिधी, नागरिक सातत्यानं आंदोलन करत असतात. सातत्यानं आग्रही पद्धतीनं या महापुराच्याबद्दल योग्य नियोजन करा अशा पद्धतीचा सातत्यानं त्यांची मागणी असते. त्याच पार्श्वभूमीवरती आदरणीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आज या ठिकाणी सांगली आणि कोल्हापुरातील सर्व लोकप्रतिनिधी आणि कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बैठकीसाठी निमंत्रित केलं होतं.